मित्रांनो, सर्व बौद्ध उपासक उपासिकांनो, मानाचा आदराचा क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय, नमो बुद्धाय, जय संविधान. पुन्हा एकदा दैनंदिन अनुभव आणि सर्व या ठिकाणी आम्ही धम्म आपल्या दारी हा कार्यक्रम आम्ही नेहमीच का दर आठवड्याला राबवत आहोत. समता सैनिक दलाचे कार्यकर्ते व भारतीय बौद्ध महासभा व सर्व बौद्ध उपासक उपासिका हे सर्व मिळून का कार्यक्रम घेत आहेत प्रत्येक आठवडी कोणाच्या ना कोणाच्या घरी, कारण की विहार ज्या ठिकाणी विहारच नसल आणि लांब विहार असलं तर तिथं जाऊही शकत नाहीत आणि लोकांना अजूनही बौद्ध धम्म नीट समजलेला नाही. त्याच्यासाठी आम्हाला खरोखर हा कार्यक्रम घरोघरी जाऊन आम्ही धम्म विचार, धम्म व्यासपीठ उभा करून लोकांना सांगण्याचा सर्व भारतीय बौद्ध महासभा हे काम करत आहे, समता सैनिक दल. तर खरोखरच असेही प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक आपल्या वस्तीमध्ये प्रत्येकाने हे कार्यक्रम अतिशय राबवावे आणि लोकांपर्यंत चांगले विचार घेऊन जावे, जेणेकरून समाजामध्ये जे आर्थिक गरिबी आहे आणि दारूचे व्यसनं आहेत तरुण मुलांना आणि सर्व काही अशा तरुणांना धम्म आपला समजून सांगून त्यातून सोडलं पाहिजे, त्यातून बाहेर काढलं पाहिजे. ही आपली जबाबदारी आहे. आपण एकाला एक आपण आपल्या समाजामध्ये अशा ज्या ज्या घरामध्ये दारूचं व्यसन आहे, देवाचं वेड आहे आणि सगळ्या परिस्थितीतून लोक त्रासातून जात असताना अशा वेळेस आपण लोकांना बाहेर काढणं खूप गरजेचं आहे. त्यासाठी हा कार्यक्रम आम्ही राबवत आहोत आणि आम्हीसुद्धा संघामध्ये आम्ही संघटित होऊन आम्ही काम करतो आहे. तर अजूनही ज्या कोणाला खरोखरच वाटत असेल तर त्यांनीसुद्धा या माझ्या यूट्यूबवरती कमेंट टाकून मलाही संपर्क साधावा. त्या त्या ठिकाणी मी तुमच्या एरियामध्ये तिथलचेच मी बौद्धाचार्य कार्यकर्ते पाठवून तुम्हाला तिथं मदत करायला मी सांगू शकते. सर्व माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा जास्तीत जास्त.